मोडनिंब येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलांच्या शाळेचे रेकॉर्ड ब्रेक यश. शाळा नंबर 1च्या विद्यार्थ्यांची जवाहर नवोदय विद्यालय पोखरापूरसाठी निवड. यावर सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलांच्या शाळेतील श्रीराम अनिल रोकडे, रत्नदीप अप्पाराव थोरात, सोहम दयानंद चव्हाण या इयत्ता सहावी शिकणाऱ्या तीन रत्नांची जवाहर नवोदय विद्यालय पोखरापूरसाठी निवड झाल्याबद्दल त्यांचा शाळा व्यवस्थापन समिती व शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षिका श्रीमती वृषाली भोसले सावंत मॅडम, श्रीमती सारिका गारुडे नाळे मॅडम यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच पुढील वाटचालीस शुभेच्छाही देण्यात आल्या. यावेळी गटशिक्षणाधिकारी विकास यादव साहेब, केंद्रप्रमुख ढाले सर, शाळा व्यवस्थापन समिती शाळा नंबर 1च्या अध्यक्षा सौ पाटील मॅडम, उपाध्यक्ष बालाजी गायकवाड, शिक्षणतज्ज्ञ सदस्य राजेश निंबाळकर, राहुल पाटील, सर्व सदस्य सदस्या यादव, त्याचबरोबर मुख्याध्यापक राजन सावंत सर, मुख्याध्यापक अनिरुद्ध मोकाशी sir, Dhoble sir, Chavan sir, Gaikwad sir, Thorat sir, Gore sir, Anil Manale sir, Londhe madam, Lade madam, Bhanwase madam, Sawant madam तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.